शासकीय कामात अडथळा, अवैध वाहतूक रोखताना वनरक्षकाला धमकी, टिप्पर फरार. वन विभागाच्या रात्रपाळी गस्तीदरम्यान शासकीय कामात अडथळा आणून संशयित टिप्पर फरार करून दिल्याचा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी संबंधित वाहन मालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. अंचरवाडी बीटचे वनरक्षक गजानन माणिकराव पोटे व बीट मदतनीस ऋषिकेश तुपकर हे दिनांक 5 जानेवारी 2026 रोजीच्या रात्री खाजगी वाहनातून वनपरिक्षेत्रात पेट्रोलिंग करीत असताना अवैध वृक्षतोड, विनापरवाना मुरुम वाळू वाहतूक, अवैध उत्खनन व शिकारी याला आळा घालण्यासाठी ही रात्रपाळी गस्त सुरू होती. दरम्यान 5 जानेवारीच्या मध्यरात्री अंचरवाडी ते शेळगाव आटोळ मार्गावर एक संशयित टिप्पर दिसून आला. महाराष्ट्र वन नियमावली 2014मध्ये नियम 50 अन्वये सदर टिप्परची तपासणी करण्यासाठी वनरक्षकांनी वाहन अडवले. त्यावेळी श्री रामेश्वर चव्हाण उर्फ अनिल चव्हाण, राहणार येवता, हे वाहन मालक घटनास्थळी आले. वाहन मालकाने गाडी बाजूला घ्या, तुम्हाला अडवण्याचा अधिकार नाही अशी दमदाटी करत तपासात अडथळा आणला असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे.